रे. कर हर मैदान फतेह ओ बंदिया, कर हर मैदान फतेह. घायल परिंदा है तू, दिखला दे जिंदा है तू, बाकी है तुझ में हौसला है. तेरे जुनून के आगे अंबर पनाही मांगे, कर डाले तू जो.
आपण बघतात की पुलावर मोठ्या प्रमाणात पाणी साठत होतं आणि शाळेतली मुले वगैरे येत जात असतात, तर त्यांच्या अंगावर पाणी उडणं, थोडक्यात गाडी स्लिप होणं, हे हा मोठा प्रकार चालू आहे. त्यामुळे आमच्या टीमच्या वतीने असं नियोजन केलं की तुम्ही हे जे बघू शकता, इकडे दाखवा, तुम्ही जे बघू शकता हे स्वच्छता करायचे काम चालू आहे, जेणेकरून पुलावर साठणारं पाणी कमी व्हावं किंवा पुलावर पाणी साठू नये, हा आमचा मोठ्या प्रमाणात उद्देश आहे. त्यामुळे आम्ही हा सगळं हे सगळं स्वच्छ करून थोडं आम्ही मदतीचा हात पुढे केला आहे. त्यामुळे तुम्ही पण मदतीचा हात पुढे करा.
हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह. इन गर्दिशों के बादलों पे चढ़ के वक्त का गिरेबां पकड़ के पूछना है जीत का पता, जीत का पता.
इन मुट्ठियों में चांद तारे भर के आसमां.
माझं नाव सुरेश मनोरे, सोलापूर स- सायकल लवर ग्रुप या वतीने मी स्वातंत्र्य दिनाच्या अठ्ठ्याहत्तराव्या राईड संदर्भात आम्ही माचनूरपर्यंत आम्ही राईड काढलेली आहे. आम्ही पुलावरून जात असताना घोडेश्वर या ठिकाणी थांबलो तर गावातील काही नवयुवक हे रस्त्यावर जुन्या अं, पुलावर थांबणारं जे पाणी आहे त्याच्यासाठी रस्ता करून देतो, ते हे खरंच एक चांगलं उत्तम काम आहे. त्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. तर त्याच्यासाठी ह्या सर्व युवकांचा आम्ही मनापासून एक आभार मानतो की असंच चांगलं कार्य त्यांनी करत राहावं.